राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे आमदार अमोल मिटकरी आपल्यासोबत आहेत, आपण त्यांच्याशी बातचीत करतोय. पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे, वेगवेगळे मुद्दे चर्चेत येतात आहे. आता एक नवा मुद्दा चर्चेत आलेला आहे, ते म्हणजे भाजपचे आमदार गोपीचंद पडळकर यांनी उपस्थित केलेला आहे. रायगडाच्या पायथ्याशी एक गाव आहे, त्याचं नाव छत्र निजामपूर आहे, त्या ते नाव बदलण्याची मागणी करतात.
हे अधिवेशन झाल्यावरही त्यांना ती मागणी करता येऊ शकते. ते जर विधान विधिमंडळाचे सदस्य आहेत तर त्यांना साहजिक आहे त्यांच्या जत विधानसभा मतदारसंघामध्ये शेतकऱ्यांनी, मायबाप शेतकऱ्यांनी त्यांना मतदान दिलं आणि त्या मायबाप शेतकऱ्याची आस आहे. ते असतील, मी असेल, आणखी कोणी असतील की बाबा आपले प्रश्न कधी येतील. शेतकरी आज वाट पाहतोय दुबार पेरणीच्या संकटावर सरकारचं काय धोरण आहे. शेतकरी आज वाट पाहतोय की बियाणं, खतं याची जी काही डिमांड आहे, काळा बाजार होतोय बऱ्याच कृषी सेवा केंद्रात, याच्यावर बोलणं क्रमप्राप्त आहे. छत्री निजाम असेल किंवा आणखी कोणता निजाम असेल तो तुम्ही अधिवेशनात एक काय असतं की एक पत्र द्या ना मुख्यमंत्र्यांना की या या विषयात आम्हाला एक बैठक लावायची आहे आणि या बैठकीमध्ये छत्री निजाम हे नाव बदलण्याकरता निर्णय घ्यायचा आहे. मुख्यमंत्री आपले आहेत, सत्ता आपली आहे, केंद्रात आपली सत्ता आहे, त्यामुळे आंदोलन करायला काय अर्थ नाही. आणि काय होतं, एवढ्या मुद्द्यामुळे फक्त तुम्ही मीडियात टी आर पी घेऊ शकता किंवा मीडियात काही काळ तुम्ही प्रसिद्धीत राहू शकता, पण मूळ प्रश्न त्याच्या बाजूला राहतात. जसं मागच्या अधिवेशनामध्ये दुर्दैवानं सांगावं वाटतं की ती शेतकऱ्याची चर्चा झाली नाही, अर्ध अधिवेशन औरंगजेबावर गेलं, अर्ध अधिवेशन अबू आझमीवर गेलं आणि उरलेलं अधिवेशन त्या प्रशांत कोरटकर नावाच्या नालायकावर गेलं.
बरं
आता या अधिवेशनात हा छत्री निजाम कुठून जन्माला आणलाय तुम्ही? तो आज सकाळीच आणलाय जन्माला.
बरं त्यांचं म्हणणं आहे की मी नुकताच जाऊन आलो तिथे आणि अधिवेशन तोंडावर होतं म्हणून मी मुद्दा उपस्थित केलेला आहे.
आपण शेतकऱ्याच्या बांधावर पण जाऊन पाहायला पाहिजे होतं का कुठं पूर परिस्थिती आहे, कुठं बियाणं उगवलं नाही, कुठं शेतकरी हवालदिल झाला आहे, आणि ते प्रश्न मांडा ना. तुम्ही शेतकऱ्याची मुलं आहात ना, ते प्रश्न मांडा.
मध्य
महाज्योतीच्या संदर्भामध्ये, बार्टीच्या संदर्भामध्ये आपले जे विषय असतात ओबीसी बांधवांचे, मराठा समाजाच्या बांधवांचे, ते विषय इथे येणं क्रमप्राप्त असतात. महाज्योतीच्या निधीच्या संदर्भात आपण विचारलं पाहिजे.
मध्यंतरी त्यांनी ख्रिश्चन समाजाबद्दल पण एक वक्तव्य केलं होतं, त्यावरून देखील वाद झाला होता, अनेक लोक रस्त्यावरती देखील उतरलेली पाहायला मिळाली.
जो व्यक्ती डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाला मानतो, संविधानाला, मी व्यक्तिपूजा म्हणत नाही, ठीक आहे, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले ज्यांना ज्यांना मानायचं नाही मानायचं तो त्याचा वैयक्तिक प्रश्न आहे, शिवाजी महाराज जे काय आपले महापुरुष, पण संविधानाची उद्देशिकाच अशी आहे, श्रद्धा, उपासना यांचे स्वातंत्र्य. तुम्ही ज्या विधानभवन परिसरात बसलेले आहात तिथे शिवाजी महाराजांचा पुतळा आहे आणि त्याच्या बाजूला संविधानाची उद्देशिका छापलेली आहे. त्या उद्देशिकेची सुरुवात आहे आम्ही भारताचे लोक इकडून, आणि त्याचं इंग्रजी भाषांतर आहे we the people of India, we the people of India, not we the Hindu people of India.
Not against Muslim and Christian. आम्ही भारताचे लोक, भारताचे एक सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही गणराज्य घडविण्याचा तिथं लिहिलेलं आहे व त्याच्या प्रत्येक नागरिकास सामाजिक, आर्थिक, राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा, उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता, हे सगळं बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलं आहे. इथं ख्रिश्चनांना राहण्याचा अधिकार आहे, इथं मुसलमानांना राहण्याचा अधिकार आहे, इथं अठरा पगड जाती बारा बलुतेदारांना राहण्याचा अधिकार आहे. शिवाजी महाराजांचा मुद्दा ते घेत आहेत ना, छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या वेळी दोन इंग्रज अधिकारी तिथं मुजरा घालत होते, त्याचं नाव हेनरी ऑक्झिंडन आणि टॉमस निकल्स. ते आले होते ना सन्मान करायला. हिंदी प्रांतातला कवी भूषण आला होता. संभाजी महाराजांच्या सोबत तर छंदोगामात्य म्हणून शेवटपर्यंत कवी कलश राहिला. म्हणजे हिंदी भाषिक आले, ख्रिश्चन लोक आले, याचा सन्मान शिवरायांनी केला. आणि तुम्ही असं ख्रिश्चनांच्या विरुद्ध बोलणार, कोणी मुसलमानांच्या विरुद्ध बोलणार, ही काही मुघलाई लागलेली नाही आहे. इथं भारत एकसंघ होता. भारत हे राष्ट्र ही संकल्पना बाबासाहेबांनी मांडलेली आहे. आणि असं जर कोणी ख्रिश्चन धर्माविरुद्ध बोलत असेल, कोणी मुस्लिम धर्माविरुद्ध बोलत असेल, तर तो संविधानाचा अनादर करणारी व्यक्ती आहे, असं माझं स्पष्ट मत आहे.
पडळकरांचं असं म्हणणं आहे, जे विरोध करतात आहे त्यांनी मग निजामाचं गाव त्यांच्या घराला किंवा गावाला द्यावं.
आम्ही विरोधच करत नाही आहे. कोणी विरोध कोणी केला? विरोध प्रश्नच येत नाही. अधिवेशन झाल्यानंतर तुम्ही मुख्यमंत्र्यांच्या दालनात स्वतंत्र बैठक लावा, पण अधिवेशन तर शेतकऱ्यावर फोकस करा ना. इथं शेतकऱ्याचा मुद्दा महत्त्वाचा आहे ना, त्याच्यावर बोला. म्हणजे कोणीतरी घराला नाव लावा तर बोलताना मलाही उत्तर देता येतात, पण मला ते काही बोलायचं नाही. माझा प्रश्न उत्तराचा तासामध्ये माझे शेतकऱ्यावरचेच प्रश्न आहेत. सर्व अधिवेशनात मी शेतकरीच फोकस करेल, कारण मी इथे जो आलो आहे हे पांढरे कपडे घालून, हे सुद्धा घालून देणारा हा मायबाप शेतकरी आहे. शेतकऱ्याच्या आई बहिणी तिथे बचत गटाच्या महिला भगिनी आपल्या त्या दिवसभर बिचाऱ्या, एक एक सेकंद एक्स्ट्रा घेतो तुमचा, बचत गटाच्या माध्यमातून कुरळ्या, शेवया, पापड ह्या त्या महिना महिना निर्माण करतात. तीन दिवस बचत गटाचे स्टॉल कुठेतरी उभारले जातात. नंतर काय होतं त्यांचं? अहो, पतंजलीच्या रामदेव बाबाच्या प्रोडक्टला लाजवेल असे बिस्किट आमच्या खेड्यातली गोरगरीब महिला तयार करते. अनेक उप शेवळ्या किंवा मॅगी नूडल्स, मॅगी नूडल्स आले तर शेवळ्या, याला मार्केट उपलब्ध करून देण्याकरता बोला ना. छत्री निजाम जाऊ द्या बाजूला, मग घ्या छत्री डोक्यावर.
पण तुमच्या पण पक्षाचे एक आमदार आहेत संग्राम जगताप, ते देखील असं वादग्रस्त काहीतरी बोलतात आहे, वक्तव्य करतात आहे.
त्यांचं कुठं काय, त्यांचं कोणी समर्थन केलेलं नाही. आज स्वतः अजितदादांनी त्यांना बोलावलं होतं. आज संध्याकाळी देवगिरीवरची बैठक आहे, त्यामध्ये सुद्धा त्याबाबत खुलासा होईल. त्यांनी जे वक्तव्य केलं ते अत्यंत चुकीचं आहे, ते निषेधार्ह आहे, त्याचं कोणी समर्थन करू शकत नाही आणि ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची विशेषतः अजितदादाची विचारधारा नाही.
ठीक, धन्यवाद ही सगळी बातचीत केल्याबद्दल. व्हिडिओ जर्नलिस्ट अरविंद मोरेसह मी Devendra Kolatkar, N D T V Marathi, Mumbai.